नमस्कार, INDIAN NEWS चोवीस चॅनलमध्ये आपलं सर्व दर्शकांचं स्वागत. आज आपण अ, धोनी पाळोदी या ठिकाणी आलो आहोत अ, प्रचार आणि या ठिकाणी काही नागरिक आहेत, त्यांचं काय मत आहे. या ठिकाणी आपण लोकसभा दोन हजार चोवीस ची निवडणुकीची रणधुमाळी चालू झालेली आहे. या ठिकाणी आपले जे या गावातील नागरिक आहेत त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया. त्यांच्या मनातली जनतेचा आता भावी खासदार होणारा कोण आहेत आपण विचारूया. सर्वात प्रथम या काकांना. आपलं नाव काका?
नामदेव पवार.
हा. गाव कोणतं?
पाळोदी, दोन्ही पाळोदी.
पाळोदी धोनी. आता काका दोन हजार चोवीस लोकसभा निवडणूक आता रणधुमाळी चालू झालेली आहे.
हो.
तर अ, दोन गट आहे आपल्याकडे शिवसेनेचे.
हो.
एक शिवसेना शिंदे साहेबांची शिवसेना महायुती आणि एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाकडून संजय भाऊ देशमुख आहेत आणि महायुतीकडनं आपले अ, हिंगोलीचे खासदार राजश्रीताई पाटील
ठाकरे.
हो
पाटील, हो.
हे उमेदवार आहेत. तर यापैकी आपल्याला याबद्दल आपलं काय मत आहे?
हो, ते आम्हाला चालत नाही, ते नाही चालत, काऊन की ते कुठं आमचा विचार आहे की तिथं नाही जायचं आम्हाला. आता हिंगोली हे जवळच पाहिजेत आम्हाला.
आम्हाला आम्हाला का आमचा खासदार आम्हाला वाशिम जिल्ह्यात लागते.
अच्छा अच्छा अच्छा
हा.
हा.
हा हा त्यांचं मत जाणून घेऊया. बोला, आपण बोला, आपलं नाव?
आमचं आम्हाला खासदार अं, संजय पाटील पाहिजेत.
देशमुख.
देशमुख,
संजय भाऊ देशमुख.
हा.
देशमुख ते आमचं खासदार आम्हाला लागते ते.
संजय भाऊ देशमुख हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना
देशमुख, हा. हो. हो.
हो
या गटाकडनं उमेदवार आहेत.
हो.
हो
तर आपलं मत आहे संजय भाऊ देशमुख.
हो, आमचं मतदान आहे.
हो हो आमचं तेच.
आपलं काय मत आहे? आपलं नाव?
अं, महादेव रमेश वाघमारे.
महादेव रमेश वाघमारे, गाव?
पळोदी.
आता दोन हजार चोवीस लोकसभा निवडणूक हे सुरू झालेली आहे, प्रचार सुरू झालेला आहे.
हो.
या माध्यमातून आपल्याकडनं आता दोन चुरशीची लढाई होणार आहे यामध्ये.
हो.
तर एक संजय भाऊ देशमुख आणि एक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाकडून आहेत आणि राजश्रीताई पाटील हे महायुतीकडनं शिंदे सरकार यांच्या शिवसेनेकडून उभे आहेत.
हो.
तर याबद्दल आपलं काय मत आहे? कोणाची कोणाची हवा राहणार आहे?
माझं एकच मत आहे की आता संजय देशमुखची हवा राहणार आहे, कारण की ते पाटील जे आहेत ते आता हिंगोली जिल्ह्याचे, आपण पाहिलो तर वाशिम जिल्ह्याचे, ते आपल्यासाठी काय करतील?
अच्छा.
पहिल्या वेळेस काही संजय देशमुख क्रीडा मंत्री राहिलेले आहे, पालकमंत्री राहिलेले आहेत, हां, त्याचं काही आता यावेळेस काय त्याचं चांगला परिचार आहे.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. अच्छा,
तर या पावरीमध्ये आता
चान्स भेटायला लागले त्याला.
म्हणजे एकंदरीत आपलं म्हणणं आहे की आपल्याला स्थानिक खासदार हवा आहे
हा हा होय.
हवा,
या ठिकाणी,
हो.
हा,
म्हणजे जेणेकरून शेतकऱ्यांच्या समस्या, हव्या गा- नागरिकांच्या समस्या,
हा हो. हा हो.
समस्या
रोडच्या समस्या, पाणी समस्या, या जे काही आपल्या समस्या राहतील त्या स्थानिक आपण खासदाराजवळ
हो. बरोबर, हो. लाग खासदार, हा
हो,
मांडू आणि त्या समस्या आपण सोडवण्याचा प्रयत्न करू.
मांडू. पूर्ण करू.
बरोबर
अशातला आपला भाग आहे म्हणून आपण संजय भाऊ देशमुख यांना निवडणार.
बरोबर, इथे करू.
निवडणार.
बरोबर. आपलं नाव हो?
अक्षय वाघमारे.
आता हे जे दोन गट आहेत, आता आपण ऐकलं, यांनी सांगितलं आपल्याला दादांनी, तर संजय भाऊ देशमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडनं उमेदवार झालेले आहेत आणि प्रचार सुरू चालू झालेला आहे आणि राजश्री पाटील हे महायुती आघाडी अं, महायुतीकडून उभे आहेत उमेदवारी.
आमचा विचार होता ते दहा पंधरा लोक म्हणलं कुठं जर करायचे तिथे जायचं, भेटून यायचं म्हणून असे विचार होता आमचा.
तर आपलं यावर काय मत आहे? कोणाला आपण अं, यावर्षी खासदार बनवणार?
माझं माझं मत हे माझं मत हेच आहे की त्यांना इथे उमेदवार भेटला नाही, त्यांना तिकडून आयात केला.
अच्छा, हा, आयात केलेला उमेदवार आहे.
हा, तिकडून आयात केलेला आहे, तर आपल्याला देशमुख साहेबच हवा.
अच्छा अच्छा, म्हणजे आयात केलेला उमेदवार आपल्याला कुठे भेटल आणि आपण त्यांच्याकडनं समस्या कधी कुठे मांडणार, यासाठी तुमचं मत आहे की बाबा संजय देशमुखच.
हा, संजय देशमुख एक नंबर.
अच्छा, संजय देशमुख हे स्थानिक खासदार जर झाले तर आपल्या सर्व समस्यांचं निवारण होणार आणि या ठिकाणी सर्व नागरिकांनी खूप चांगल्या प्रकारे प्रतिक्रिया दिली आहे.
हा, तो आमचा समस्या. हा. युवा युवा.
आणि अ, बोला ना आपण.
बस, संजय भाऊ देशमुख. हा, निश्चित निश्चित.
संजय भाऊ देशमुख निश्चित. कोणता गाव आपलं?
पाळोदी, पाळोदी.
पाळोदी, धोनी पाळोदी.
दोन्ही पाळोदी, तालुका मानवा, जिल्हा वाशिम.
अच्छा, तालुका मानोरा येते, जिल्हा वाशिम.
हा, जिल्हा वाशिम.
ठीक आहे. या ठिकाणी सर्व नागरिकांनी प्रतिक्रिया खूप चांगल्या प्रकारे दिल्या आहेत आणि INDIAN NEWS चोवीस चॅनलमध्ये आपलं सर्व मनपूर्वक स्वागत. आमच्या पुढील बातम्यांचे अपडेट करण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.